Mahayojana Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चर्चगेटच्या ऐतिहासिक इतिहासाची माहिती पाहणार आहोत. चर्चगेट रेल्वे स्थानकाची निर्मिती कशी झाली याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, स्क्रीनवर तुम्हाला एक फोटो दिसत आहे. हा फोटोच चर्चगेट रेल्वे स्थानकाचा फोटो आहे. हा अतिशय दुर्मिळ आणि जुना फोटो आहे. त्या काळामध्ये चर्चगेट असा दिसत होता. मित्रांनो, चर्चगेट रेल्वे स्थानकाची निर्मिती कशी झाली ते आपण या व्हिडिओमध्ये आम्ही माहिती देणार आहोत. मित्रांनो, चर्चगेट रेल्वे स्थानकाला नाव मिळाले, तुम्हाला माहिती आहे का? आजचा हा फोर्ट विभाग खरोखरच फोर्ट किल्ल्याचा परिसर होता पूर्वी. आजचा हा जो फोर्ट विभाग आहे ना, तो पूर्वी फोर्ट किल्ल्याचा परिसर होता, ज्यावरून ही ओळख मिळाली. या किल्ल्यामध्ये तीन गेट होते, ज्यापैकी एका गेटचा रस्ता सेंट थॉमस कॅथेड्रल चर्चकडे जायचा, त्यामुळे त्या गेटला चर्च गेट असे नाव पडले. पुढे शहराच्या विस्तारासाठी अठराशे साठमध्ये हा चर्च गेट जमीनदोस्त करण्यात आला व नंतर त्याच ठिकाणी समुद्रामध्ये भराव टाकून सन अठराशे सत्तर साली चर्चगेट रेल्वे स्थानकाची निर्मिती करण्यात आली. भराव टाकून तयार करण्यात आलेले हे पहिले रेल्वे स्टेशन आहे. तर अशा प्रकारे चर्चगेट रेल्वे स्थानकाची निर्मिती करण्यात आली. पूर्वी आजचा हा जो फोर्ट विभाग आहे तो फोर्ट किल्ल्याचा खरोखरच एक भाग होता. त्या या किल्ल्यामध्ये तीन गेट होते, त्यापैकी एका गेटचा रस्ता सेंट थॉमस कॅथेड्रल चर्चकडे जायचा, त्यामुळे त्या गेटला चर्च गेट असे नाव पडले. आणि नंतर समुद्रामध्ये भराव टाकून या ठिकाणी रेल्वे स्टेशनची निर्मिती करण्यात आली. तर हा होता चर्चगेट रेल्वे स्थानकामागील महत्त्वाचा इतिहास. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. मित्रांनो, लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या या Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.